चक्क लोकप्रतिनिधींना धमक्या दिल्या जातात, मग ते संदीप तांदळे असतील किंवा अजिंक्य गर्जे असतील, व्हिडिओ व्हायरल करतात.
ही त्यांची मानसिकता आहे. हे व्हिडिओ व्हायरल करणं, कोण तुम्ही जे नावं घेतात त्यांच्याबद्दल काय बोलायचं, कशाला एवढ्याशा किरकोळ लोकांच्याबद्दल बोलायचं. हे माझं मत असं आहे की हे संपूर्ण कंबरडं मोडायला काही कालावधी त्या ठिकाणी लागणार आहे. अजूनही काही दिवस आत्ता आका कमिंग सून, बहुत जल्द वापस आ रहे हैं. हत्तीवरून मिरवणूक काढायला निघालेत. पाकिस्तानचे 1,500 सैनिक मारून आलेत का काय यांच्याहून हा हत्तीवरून मिरवणूक काढायला? माणसं मारलेत धडधडीत इथलेच. आणि तो पटेल जो पट्टेदार होता ना मुस्लिम समाजाचा, त्याच्यापासून सुरुवात झालेली. 40 लाखात तर मिटवला पट्टेदार संभाजीनगरचा. आणि मग हे किड्या मुंग्यासारखे गेलेत ना लोक. आणि तुम्ही काय संतोष देशमुख संतोष देशमुख सांगताय? ही नावं कोणाची आहेत? संगीत दिघोळे कोण नाव आहे? कराड कोणाचं नाव आहे? हा गेलेला सुशील का काय त्याचं नाव? हा बंडू मुंडे कोण आहे? बापू आंधळे कोण आहे? महादेव मुंडे कोण आहे? अरे तुम्ही तुमचेच माणसं मारता. हा आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतले की म्हणता जातीवादी, अमके टमके. आणि हे काय 43-43 गुन्हे ज्यांच्यावरती आहेत, दरोड्याचे गुन्हे आहेत, 307चे मला वाटतं एक सलग गुन्ह्याची यादी आलेली आहे. ते लोक तुम्हाला जवळ कशासाठी लागतात? कशासाठी लागतात? माणसं मारायला. मी अगोदरच मानलेलं आहे, माणसं मारायची एकाने, फिर्याद तिसऱ्यानेच द्यायची, आरोपी चौथे करायचे आणि जेलात पाचवे घालायचे. या अशा पद्धतीची जी आहे ती परिस्थिती परळीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आणि परळी सोडून हे पहिल्यांदा संतोष अण्णा देशमुखांच्या बाबतीमध्ये हात टाकायला गेले. आणि त्यातलं ते मस्साजोग जे गाव आहे, ज्या गावाच्या नादी लागायला नको होतं त्या गावाचे ते नादी लागून बसले. आणि ते जे कुटुंब आहे, धनंजय, तिथला फिर्यादी, तिथले साक्षीदार एवढे स्ट्रॉंग आहेत. आणि त्याच्यामध्ये CIDच्या SITने एवढा स्ट्रॉंग तपास केलेला आहे की त्याच्यामध्ये काहीच शिल्लक ठेवलेलं नाही. खंडणी, मोका, 302 हे सर्व एकत्रित केलेलं आहे. म्हणून मी म्हणतो आम्ही संतोष देशमुखची बाजू घेतली, पण हे दुसरं काय अंधार, हे महादेव मुंडे कशासाठी? आणि ते बंडू मुंडे, बंडू 1 कोटीसाठी, महादेव मुंडे 12 गुंठ्यासाठी, बापू आंधळे कोणाचे तरी नावं घ्यायसाठी, या अशा पद्धतीचे त्या ठिकाणी सगळे प्रकार झालेले आहेत. आणि माझं मत असं आहे की हे सगळे उघडकीस आलं पाहिजे आणि आम्ही जे आहे ते सगळ्यांची बाजू त्याच्यासाठीच घेतोत ना.
पण अण्णा वाल्मिक
येऊन मतदान केलं आणि मतदान करत असताना मतदानाचा देखील व्हिडिओ काढला.
मतदान केलंय.
परळीमध्ये फक्त मतदानाचा व्हिडिओ हा विषय थोडीच राहिलेला आहे. परळीमध्ये कितीतरी लोक सांगतील ना की फक्त शाही लावायची आणि माघारी जायचं, बाकीचे बटणं कोण दाबीत होतो 200 बुथावरती, ते सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळं 1,40,000 मतांनी तुम्ही कसे निवडून आले, काय आले, लोकांना माहिती, त्याच्यावर काय बोलायचं.
संतोष देशमुख.
त्याच्यावरती बैठका सुरू आहेत. नेमके काय विषय मांडले गेले आणि ठेवीदारांचा देखील महत्त्वाचा विषय होता, तुम्ही त्यांना घेऊन गेलो होता.
हे सगळ्यात महत्त्वाचं, या जिल्ह्यामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट याचं 3,700 कोटी रुपयाचं या ठिकाणी लोकांचं देणं आहे आणि इतरही 13-14 आणि अजूनही गुन्हे न दाखल झालेल्या काही मल्टीस्टेट, 14 मल्टीस्टेट आहेत, काही छोट्या छोट्या पतसंस्था आहेत, परंतु जवळपास 5,000 ते 6,000 कोटी रुपये या जिल्ह्यातल्या गोरगरीब लोकांचे त्या ठिकाणी अडकलेले आहे. आणि याच्यामध्ये आम्ही माननीय अजितदादांनी या बाबतीमध्ये एक बैठक पाठीमागं मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि आज पहिली बैठक ही पालकमंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री दादांनी ठेवली. त्याच्यामध्ये सांगोपांग चर्चा होऊन काही चौकशा ह्या CIDकडे आहेत, काही धाडी ह्या EDने त्या ठिकाणी दाखल केलेल्या आहे आणि EOW. तर आम्ही सर्वांनी मिळून अशी बहुतेक सर्वच आमदारांनी अशी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये सुसूत्रता आणली पाहिजे. MPIDमध्ये जे प्रस्ताव गेलेले आहेत त्या जमिनी लवकरात लवकर ताब्यात घेतले पाहिजेत आणि त्याचं विक्री करून गोरगरीब लोकांचे जे छोटे <clears throat> त्यातले ठेवीदार आहेत 50,000 ते 2 लाखापर्यंतचे, 2.5 लाख, 3 लाख यांचे पैसे या प्रॉपर्टी जर त्या ठिकाणी विक्री केल्या तर लवकरात लवकर ह्या गोरगरीब लोकांचे पैसे मिळतील. म्हणून या बाबतीमध्ये काही जे काही म्हणजे सरकारी वकील असतील, SDM असतील, इथल्या DDR असतील, ह्या सर्वांनी एकत्रितरित्या लवकरात लवकर याच्यावरती ॲक्शन घ्याव्यात आणि ही प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करावी आणि सामान्य ठेवीदारांना न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी सर्व आमदारांनी या ठेवीदारांचे जे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करतात म्हणजे ज्ञानराधाचे ते आपले जे उबाळे असतील, त्याच्यानंतर अशोकराव हिंगे असतील, ते दुसरे बी काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर, मला वाटतं माजी अध्यक्षांचे PA Tipale साहेब, ते पण सर्वजण होते. सर्वांनी मागणी एकमुखी त्या ठिकाणी केलेली आहे.